नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आपल्या आज वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. बघू शकता आपला वांग्याचा प्लॉट आहे. तीन साडेतीन महिने झालेले आहे या प्लॉटला. आपले सध्या वांगे हार्वेस्टिंगला आलेले आहे. पूर्ण असा हा प्लॉट आहे, खूप छान डेव्हलप झालेला आहे प्लॉट. मी मागे पण तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलेले आहे माहिती त्याची. तर बघू शकता तुम्ही, बघा असा माल लागलेला आहे आता आपल्या झाडांना. हे बघू शकता मित्रांनो, असा माल बनत आहे, लटाचा लट आहे बघा. हे बघू शकता तुम्ही इकडे पण हे छोटे असे वांगे लागलेले, हे बघा असा माल लागलेला आहे पूर्ण. कोणत्याही डांगांना बघा तुम्ही, असा माल खूप छोटा छोटा माल झाला लागलेला आहे आता. आणि फ्लॉवरिंग पण भरपूर आहे. तर आपल्याला आता या फ्लॉवरिंगचं कन्व्हर्शन वांग्यामध्ये करायचं आहे आणि वांग्याची साईजसुद्धा वाढवायची, चकाकी, शायनिंग. तर त्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. तर मी तुम्हाला त्या फवारणीबद्दल थोडीशी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. तर बघू शकता तुम्ही, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे फायटर फायटर या नावाने औषध आणलेलं आहे. हे तुम्हाला अळीसाठी, अळीचं चांगलं उत्कृष्ट नियंत्रण करते. याचं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला चाळीस एम एल घ्यायचे. शेंडाळी असो, फळाळी असो, यांनी चांगल्या प्रकारे कव्हर होतो. आणि हे जेयू कंपनीचं महाकाल, यामध्ये आपल्याला फेप्रोनिल चाळीस पर्सेंट आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट, म्हणजे जे पोलीस नावाने जे येतं की ना, ते तर पोलीस पण घेऊ शकता तुम्ही आणि हे पण घेऊ शकता. दहा ग्रॅम घ्यायचे हे आपल्याला. याने कसं आहे, पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडे सगळं कंट्रोल मिळणार आहे. त्यानंतर गोदरेज, गोदरेज कंपनीचं डबल, तर याचं प्रमाण आपल्याला पंधरा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. या याच्यामुळे आपल्याला फुले फुले पण चांगले लागतील आणि कन्व्हर्शन व्हायला मदत होईल. त्यानंतर आपण घेतलेलं आहे पोटॅबोर, पोटॅबोर सुपर. तर यामध्ये पोटॅश असते थर्टी पर्सेंट आणि बोरॉन असते ट्वेंटी फोर पर्सेंट. तर याचं आपल्याला चाळीस ग्रॅम असा माल भरपूर लागलेला आहे. तर मालाची साईज आणि चकाकी वाढण्यासाठी याचं आपल्याला पस्तीस ते चाळीस ग्रॅम आपल्याला हे एका प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचे. तर तुम्ही अशी याची आणि स्टिकर स्टिकर मी आणलेलं आहे. स्टिकर कोणत्याही कंपनीचं तुम्ही घ्या चांगला, पाच एम एलवाला. तर ते पाच एम एलचा डोस घ्यायचा आहे त्याचा आणि तुम्ही ते पंधरा लिटर पाण्यासाठी पाच एम एल घेऊन यामध्ये मिक्स करून एकत्र सर्व मिश्रण करून फवारणी करू शकता. तर तुम्हाला चांगला असा बेस्ट रिझल्ट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.